मंडली कोलंबी रेसिपी चांगली आता आपण आहे ना काना टाकलेला याच्यामध्ये टोफा मध्ये अख्खे मसाले आहेत आता मस्त की यांना शिजून घेणार आहोत तेलावर और... ते टाकलं ते Allah'a <coughs> emanet मित्रांनो आता आपण मसाले टाकून घेणार आहे हा कोणता मसाला आहे भाऊ कोण द्यायला <laughs> कश्मीरी हा कोणता मसाला आहे کرتا ہوں اس طرح ہاں کون سا فارم پتا ہے تو متنا

आता आपण शिजत ठेवणार आहे आणि आता चाकण लावून घेऊन आता मग पाणी ठेवलेलं आहे ताटावरती पाच पाणी आपण नंतर रेसिपी